हे आपलं फुलवात बनवण्याचं छोटं मशीन आहे. तर बघू शकता, हे 12 व्होल्ट सप्लायवरती चालतं. हा अडप्टर आहे पॉवर सप्लाय, जो की आता पॉवर कॉर्ड आहे. लाव पॉवर कॉर्ड. हे इथं पॉवर प्लगची पिन आहे, इथं याला लावायचं. लावल्यानंतर इथं ऑन ऑफचं बटन आहे. हे बटन वरती ऑफ आहे, खाली असलं तेव्हाच मशीन चालणार. हे खाली करायचं आणि नंतर हे बटन प्रेस केलं तेव्हाच हे मोटर फिरणार. म्हणजे तुम्ही बघू शकता यावरती किती सुंदर आपल्या वाती बनताय, फुलवाती. एकदम कमीत कमी प्राइसचं मशीन आपण बनवलेलं आहे. आणि याचा जो माल आहे तो आपण रिटर्न घेणार आहे. जो तुम्ही हा माल तयार करतात, पक्का माल बनल्यानंतर रिटर्न आपणच घेणार. आणि कच्चा माल जो आहे तो तुम्हाला कच्चा माल पण आपल्याकडनं भेटणार. बघू शकता किती सुंदर वाती बनलेल्या आहे. हे दोन्ही याच्यावरती तुम्ही करू शकता. एक जर कधी बाय चान्स तुमचं कधी खराब झालं, काय प्रॉब्लेम आला, तर तुम्ही दुसऱ्या याच्यावरती करू शकता. म्हणजे तुमचं काम जे आहे ते बंद नाही राहणार. तसं एका बोटाने जे आहे ते बटन प्रेस करावं लागतं तुम्हाला आणि इथं cotton लावावा लागतो, तेव्हा ते तिथं वात बनते. बघू शकता. नंतर बटन सोडायचं आणि ते काढून घ्यायचं. तर जर कधी कुणाला ही मशीन पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती नक्कीच कॉल करा.